ਇਹ ਆਪਣਾ ਸੰਬੰਧੀ ਦਾ ਬੁਲੰਦ ਪ੍ਰਗਟਾਵਾ ਕਰਦਾ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦੇ ਇਕ ਬਤਨ ਦਾ ਪ੍ਰਗਟਾਵਾ ਕਰਦਾ। ਸੋਨਾਪੁਰ ਜਿਲ੍ਹੇ ਦੇ ਸਰਦਾਰਾ ਸਿੰਘਾਂ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਦਿਲੇਰਾਂ ਦੇ ਯੋਗਦਾਨ ਦਾ ਬੋਲੇ ਗਿਰਸਾ ਨਾਲ ਭਾਰਤੀ ਸੁਤੰਤਰਤਾ ਦਾ ਦਰਗਾਹ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਨੂੰ ਮੁਹੂਰਖ ਸ਼ਕਤ ਨਹੀਂ। ਸਰ ਨੇ ਕੋਈ ਸੁਪੀਸ ਵਧੇ। ਸੋਨਾਪੁਰ ਸਰਦਾਰਾ ਨੇ ਸਾਧਰੇ ਤੋਂ ਸੁਤੰਤਰ ਸੋਨਾਪੁਰ ਬਣ ਨੂੰ ਬਹੁਤ ਮਾਣ ਮਿਲੂ। ਜਿੱਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ 25 ਸਾਲ ਤੋਂ ਇਹ ਆਵਾਜ਼ ਦੇ।

त्याबद्दल स्वाभाविक आहे जिल्ह्याच्या शेळक्या ग्रामीण भागात प्रमाणात राबवली जात आहे यातून ठेवण्यासारखी केले जात आहे आणि अध्यात्मिक परंपरेचा भाग आहे ती केवळ धार्मिक असून सामाजिक सरोगीता आणि एका स्वरूप आहे या महत्वपूर्ण वादीचे यशस्वी आयोजन

प्रशासकीय अधिकारी असतील अगदी स्वयंसेवक असतील जिल्ह्याचे कलेक्टर असतील सीओ असतील आणि सगळ्या यंत्रणाच्या सर्वसामान्य नागरिक उद्योजक आणि व्यापारी मार्गदर्शन मागणीला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उडा योजने अंतर्गत वायबिलिटी गॅप फंडिंग ची करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे हा निर्णय निर्णय सोलापूरच्या औद्योगिक व्यापारी आणि पर्यटन क्षेत्राला नवी दिशा देणारा निर्णय असेल निर्णयासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री माननीय आमदार पुदिनोहो एमसी आणि राज्य आणि केंद्र शासपाचे सर्व सोलापन कार्याचा प्रतिनिमी म्हणून आम्ही मनापासून भावी आभार मानतो कारमंचन आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेचा आधार मानतो ग्रामीण भागामध्ये केंद्र राज्य शासनाचा युद्धाची कार्यवाही अंमलबजावणी करू शकते महाराष्ट्र शासनागतचा कार्यक्षम सेवागरे चालू वर्षापासून मुख्यमंत्री संबोधित पंचायत हा अभियान राबवण्याचा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे राज्य महसूल विभाग जिल्हा आणि तालुका स्तरावर विविधातून व लोकसहातील विकासाचे मुख्य उद्देश आहे हा अभियानाचा हेतू केवळ पुरस्कार देणे तर गावागावामध्ये दे सुशासन प्रस्थापित करणे योजनांची गतिमान अंमलबजावणी करणे आणि गावाला आत्मनिर्भर निर्भरतेच्या दिशेने नेणे हा आहे या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती पंचायत समित्या जिल्हा परिषद तसेच नागरिकांनी सहभाग घ्यावा व स्थानिक स्थानिकांनी असे आवाहन ग्रामीण विकास विभागाच्या वतीने रक्षाबंधनाचे औचित्य साधून राज्यातील महिलांना उमेद अभियानांतर्गत तीनशे कोटी रुपयाच्या दिल्लीचे वाटप करण्यात आलेले आहे सोलापूर जिल्ह्यातील उमेद अंतर्गत चौदा कोटी रुपये थेट महिला बचत गटाच्या बँक खात्यावर वितरित करण्यात आले आहे या निधीतून महिलांनी नावीच्या पूर्ण व्यवस्था स्वतःच्या कुटुंबाचा विकास करावा व आपली स्वतंत्र ओळख निर्माण करावी आर्थिक दृष्ट्या सक्षम होऊन जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर गणपती दिली निर्माण होती याची मला खात्री आहे श्री संत शिरोमणी सावकार महाराज संजीवन समाधी

गुणवत्ता कामाने हे अहमदाची बाब आहे स्वच्छ महाराष्ट्र अभियान दोन सोलापूर महापालिकेचा घनघटचा व्यवस्थापनाच्या प्रकल्पात राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे ही बाब सोलापूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे जगातील सर्व प्रकारच्या घनघटांचे शास्त्रोक्त पद्धतीने वर्गीकरण संकलन आणि अंतिम विल्हेवाट सुनिश्चित केली जाणार आहे

आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टीने नवी ओळख मिळेल स्थानिक विकासाला चालना मिळेल आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारे विचार मंदिर उभे राहील केंद्र शासन राज्य शासन अपारंपरिक ऊर्जा निर्मितीसाठी विशेष प्रयत्नशील असून शेतकऱ्यांच्या दिवसा पुरेशी वीज उपलब्धतेसाठी मुख्यमंत्री सौर सोर सौर कृषी वाहिनी तसेच प्रवासी ऊर्जा स्वयंपूर्णतेसाठी प्रधानमंत्री मुक्त बिजली घर बिजली योजना राबवली जात आहे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घरे हे स्वप्न साकार करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी केंद्राकडे विशेष पाठपुरावा करून राज्यासाठी तीस लाख घराचे उत्तिष्ट प्राप्त केले आहे त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याला पन्नास हजार गणकुल मंजूर करण्यात आले आहे सदर गणकुल बांधकामासाठी राज्य शासनावरून अतिरिक्त पन्नास हजार पेक्षा गरकुल इतना अनुदान देने का निर्णय राज्य शासना है साथी, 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 एक लाख अनुदान रुपया जिवांगीण विका जिजन समिति कटिबद्ध है सर पंचवीस सवी ऐसी वार्षिक जिला साधन तसे अनुसूचित जी जमती उपाय एकत्रित नऊशे पस्तीस कोटी रुपयाचा सर्व क्षणामध्ये विकासाची गती निर्माण करण्याचे प्रयत्न आहे राज्यातील महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी सण व दोन हजार सव्वीस पासून अधिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून महिलांचा सामाजिक आर्थिक शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यावर संवेदनशीलते सबे, उपाययोजना करण्याचा या भूमीचा उद्देश आहे कुपोषण वानमृत्यू वातामृष्टी कमी करणे लिंगभेदात्मक विचारसरणीला आव्हान देणे वानविवाहर अत्याचार अत्याचार निर्मूलन ने। महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणे आणि शिक्षण रोजगार व निर्णय करणे समान संधी करून देणे या अभियानाचे मुख्य घटक आहे ग्रामस्तरीय सहभाग सुनिश्चित करण्यासाठी अधिशक्ती पुरस्कार देऊन समित्यांचे गौरव केले जाते त्यामुळे एक सक्षम समतोल हिंसात्मक समाज अहिंसात्मक समाज घडवण्यासाठी एक दिशा मिळेल जिल्ह्यातील नागरिकांनी या अभिनात अभियानात सक्रिय सहभाग घेऊन महिला शैक्षणिकरणासाठी योगदान द्यावे असे आवाहन आथ्सा, आजचा सोलापूर हा केवळ ऐतिहासिक नव्हे तर विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करणारा दिला शासनाच्या विविध विरोधामुळे जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल आहे आहे विश्वास सोलापूर जिल्हा हा भविष्यातील महाराष्ट्रातील एक आदर्श जिल्हा म्हणून ओळखला जाईल तिथे इतिहासाची प्रेरणा वर्तमानाची प्रगती भविष्याची दिशा एकत्रितपणे आहे चला आजच्या या स्वातंत्र्यानी आपण सर्वांनी एक संकल्प करूया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक समरसतेसाठी आणि राष्ट्रहितासाठी एक तुटनेय कार्य करण्याचा जय हिंद जय महाराष्ट्र